नमस्कार मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? तर आपण आता रथसप्तमी साजरी करणार आहोत. तर ती कशी करायची आहे रथसप्तमी साजरी? आपण रथसप्तमीच्या दिवशी आपण काय करायचं आहे, कशाचं दान करायचं आहे, ह्याबद्दलच मी हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुम्ही कृपया स्किप न करता नक्की पाहावा. तर आता रथसप्तमी आहे. रथसप्तमी आपल्याला जी आहे ती आपल्याला पंचवीस जानेवारी रोजी वार रविवार असणार आहे. तर रविवार रविवार असलं की आपण असं म्हणतो की रविवार आहे निवांत, पण निवांत उठायचं वगैरे. पण तुम्ही रथसप्तमी हा जो दिवस आहे तो सूर्याचा सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरी केला जातो. तर सूर्यनारायण म्हणजे सूर्यनारायणाची रांगोळी आपण रथामध्ये रथामध्ये बसवून त्यांना आपण त्याची पूजा वगैरे करतो. तर त्या दिवशी आपण कशी करायची आहे पूजा, काय करायचं आहे, तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. आपण स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यायचं आहे. आंघोळ केल्यानंतर प्रथम सर्वप्रथम आपण सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ देताना आपण काय करायचं आहे, एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, तीळ आणि थोडेसे गूळ गूळ टाकून, विशेष म्हणजे गूळ टाकून आपण ही सेवा करायची आहे. तर ते गूळ फूल वगैरे आपण टाकून हा अर्घ द्यायचा आहे. तर अर्घ देताना आपण मंत्र मंत्र आपण ओम घृणी सूर्याय नमः हे म्हणू शकतो, किंवा तुम्ही हा तर सूर्यनारायणाचा मंत्र आहे त्यामुळे तुम तुम्ही म्हणू शकता. पण आपण हा पण ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा गायत्री मंत्र आहे. तर गायत्री मंत्र आपण म्हणत म्हणत आपण हे पाणी अर्पण करायचं आहे सूर्यनारायणाला. फक्त आपण ते पाणी जे आपण अर्पण करणार आहोत तर ती एवढी दक्षता घ्यायची आहे की ते पाणी कोणी ओलांडू नये किंवा त्याच्यावर पाय देऊ नये. तर सूर्यनारायणाची ही सेवा करायची आहे. आणि सूर्यनारायणाची आपण ही सेवा करत असताना आपण करत असताना आपण एवढी काळजी घ्यायची आहे की आपण सकाळी लवकर उठून म्हणजेच अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपण आंघोळ वगैरे करून आपण सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. कारण बघा, तुम्ही नऊ नंतर ज्या वेळेला आपण नऊ नंतर आपण सूर्य सूर्याला अर्घ देत नसतात, कारण सूर्य जस जसा वर येतो तस तसं तस तसं त्यांचं त्याचं तेज जे आहे ते तेजही खूप वाढत असते. म्हणून मग आपण कधीही अर्घ देताना आपण एवढी काळजी घ्यायची आहे की तुम्ही नऊच्या आतमध्येच आपण अर्घ द्यायचा आहे सूर्यनारायणाला. तर तुम्ही ही काळजी घ्यायची आहे, कारण अशा तपत्या उन्हामध्ये अर्घ देत नसतात. आणि त्याच्या जर तुम्ही तपत्या उन्हा म्हणजे आपण बघा एखादं असं उदाहरण आहे की तुम्ही जर तपत्या उन्हा म्हणजे सूर्याला जर अर्घ देता तर त्याचा काहीच फायदा होत नसतो. म्हणून ज्या वेळेला सूर्य उगवत असतो आपण त्याच वेळेला अर्घ द्यायचा असतो. म्हणून हे आपण अर्घ देऊन आपण ही सूर्यनारायणाची जी सेवा आहे ती करायची आहे. तर तुम्ही या दिवशी बायका बघा हळदी कुंकू ज्यांचे हळदी कुंकू राहिलेले आहे त्यांनी रथसप्तमीच्या दिवशी हे करायचं आहे. आणि रथसप्तमीला पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून आपण सूर्यनारायणाला सूर्यनारायणाला आपण नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. तर काही काही जणांचे व्रत असतात, तर हे नवरात्र जे आहे, नवरत्न चालू असते हे सूर्यनारायणाचे. तर सूर्यनारायणाचे नवरत्न जे आहे ते आपल्याला त्याचं उद्यापन जे आहे ते आपण रथसप्तमीच्या दिवशी करायचं असतं. तर ते आपण ह्या मागच्या रविवारपासून म्हणजे आमोशा झाली की हे व्रत आपण धरतो. तर हे व्रत धरल्यानंतर हे व्रत आपण पूर्ण सात हे बरोबर आठ दिवसाचे व्रत व्रत झाले आहे ह्या वर्षी. तर कधी कधी जास्त दिवस पण येते ते आम म्हणजे प्रत्येक वेळे चेंज असते. तर ते तुम्ही जर करायचं असेल तर तेही करू शकता. तर ज्यांचा उपास आहे त्यांनी काय करायचं, तर त्या त्यांनी हा एक नियम नियम असतो त्या पूजेचा. तुम्ही ज्या वेळेला तुम्ही हा हे व्रत जर सोड सोडायचं असेल म्हणजे त्यावेळेला आपलं उद्यापन जे असते ते उद्यापन आपण काय करायचं आहे, तर उगवता जो सूर्य आहे त्यावेळेलाच आपण त्यांना पुरणपोळ्यांचा स्वयंपाक आणि रथसप्तमीच्या दिवशी दूध वतू घालायचं असते. तर हे पण नक्कीच करावे. तर तुम्ही असं जे ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही करायच्या आहेत. आणि बघा, सूर्यनारायणाची जेवढी सेवा केली तर तुम्हाला तुम्हाला ते जस त्यांचं जसं तेज आहे तसं आपल्या पण आयुष्यामध्ये तेज निर्माण होते. म्हणून मग आपण सूर्यनारायणाची जी ही सेवा आहे ती करायची आहे. आणि अजून एक विशेष म्हणजे उपाय आहे तो महत्त्वाचा आहे. तर तुम्ही की नाही एक पाणी एक तांब्या म्हणजे एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि ते तांब्या तांब्याभर पाणी आपण आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे गच्च भरून. आणि त्यानंतर आपण गायत्री मंत्राची एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा आपण जप करायचा आहे. तर गायत्री मंत्र तुम्हाला मी सांगितलाच आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तुम्ही ते गायत्री मंत्राचं ते आपण हे करायचं आहे आणि ते सर ते पाणी जे आहे ते घरातल्या सर्व सर्व व्यक्तींनी आपण प्यायचं आहे. तर बघा, जे जेव्हा आपण पाणी जर अभिमंत्रित करतो त्यामध्ये खूपच पावर येत असते. म्हणून मग आपण तुम्ही गायत्री मंत्र म्हणून आपण त्या दिवशी जर रथसप्तमीच्या दिवशी जर बघा गायत्री मंत्रामध्ये किती ताकद आहे तुम्हाला पण माहीतच आहे. तर मला सांगण्याची वेगळी काही गरज नाहीये. मग तुम्हीही तुम्हीही त्या दिवशी जर गायत्री मंत्राचा जर जप करून तुम्ही पाणी अभिमंत्रित करून घरातल्या सर्व व्यक्तींना दिले तर त्यांचंही त्यांचंही आयुष्य जे आहे ते उज्ज्वल होणार आहे. मग आपण ही सेवा करायची आहे. आणि त्या दिवशी त्या दिवशी बघा तुम्ही वाण वगैरे जर त्या दिवशी दान पुण्य जर केले तर त्याचा त्याच्या दुप्पट आपल्याला भेटत असते. म्हणून मग आपण छोट्या छोटं का होईना त्या दिवशी दान करायचं आहे. तर आता बघा तुम्ही बायका तर हळदी कुंकू करतात, त्यामध्ये वाण वाण वगैरे देतात. तर हे वाण द्यायची पद्धत आहे. तर त्या पद्धतीने आपण तसंही दान करू शकतो. तुम्ही जर ह्या रथसप्तमीच्या म्हणजे ह्या ह्या ज्या दिवसात आपण संक्रांतीचा सण जो म्हणतो, तर संक्रांतीचा सण जो आहे त्यामध्ये बघा तिळगुळाला किती महत्त्व आहे आणि तिळगुळ एकमेकांना दिल्यामुळं दिल्यामुळं आपल्यामधले प्रेमळ संबंध निर्माण होतात. म्हणून मग तुम्ही तिळगुळाचे तिळगुळाचे दान करून तुम्ही छोटेसे का होईना दान करून तुम्ही तुम्ही त्याच्या भागीदार बनू शकता. असंच हा जो तुम्ही आता पा पाहू शकता की हे जे तुम्ही सूर्यनारायणाचे हे रथसप्तमीचे व्रत करता तर ते ह्या हे व्रत केल्याने त्याचे पुण्य आपल्याला मिळते. तर एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीला आपण गरीब गरीब का गरीब व्यक्तीला आपण दान करायचं आहे. तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही कितीही देऊ शकता. तर तुम्ही हे दान करून तुम्ही रथसप्तमीचे रथसप्तमीचे ज्या रथसप्तमीचा हा औचित्य साधून तुम्ही सूर्यनारायणाचे आशीर्वाद तुम्ही कृपाप्रसाद तुम्हाला प्राप्त होईल. मग तुम्ही हे असे छोटे छोटेसे दान करून तुम्ही हे आशीर्वाद मिळवून घ्यावा. तर झालेली जी सेवा काही आहे ती स्वामीचरणी अर्पण करून मी तुमची रजा घेते. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.